आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सगळ्यांनी आसगावला जाऊन गणपतीचं दर्शन घेण्याचं ठरवलेलं असतं. त्याप्रमाणे सगळेजण रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठतात. अमोलचा सकाळ सकाळी खूप कालवा चाललेला असतो की उठा लवकर, आपल्याला सगळ्यांना गणपतीला जायचं आहे, आपल्याला आसगावला जायचं आहे. हे बघून कदम म्हणतात की अरे अमोल, किती घाई करतोयस, किती लवकर सगळ्यांना उठवलंस. तो म्हणतो की बाबा आपल्याला जायचं आहे ना, मग उशीर नको व्हायला. यावर बापू म्हणतात की कदम, त्यानं हे स्वीकार करा की कमीत कमी त्याने आपल्याला रात्री झोपून दिलं. त्याच्या हातात असतं तर रात्री झोपू न देताच आसगावला नेलं असतं. सगळेजण हसायला लागतात. अमोल अजून मोठ्या मोठ्याने ओरडत असतो की मा बाबा चला ना, उशीर होतोय, किती वेळ करणार, असं म्हणून त्याचा कालवा चालू असतो. आप्पी बाहेर येते आणि म्हणते की हो अमोल, झालंय सगळ्यांचं, जाऊया आपण, थांब जरा. अमोल म्हणतो की नाही मा, आपल्याला उशीर होईल, चल लवकर जाऊया. तेव्हा आप्पी बोलते की बरं ठीक आहे, जायचं ना आपण, चल. त्यानंतर अमोल म्हणतो की थांबा थांबा मा, आज तू खूप छान दिसत आहे, हो ना बाबा, मी बरोबर म्हणतोय ना? हे बघून अर्जुन इकडे तिकडे बघतो आणि मान खाली घालतो. आप्पी म्हणते की अमोल, असं म्हणल्यानंतर आप्पीसुद्धा लाजून मान खाली घालते. तेव्हा बापू कदम म्हणतात की हो ना अर्जा. अर्जुनसुद्धा म्हणतो हो आप्पे, आज तू खरंच खूप छान दिसतेय. आप्पी लाजते आणि thank you म्हणते. इकडे दीप्या अर्जुनसुद्धा लॅपटॉपवर काम करत असतो. हे बघून बापू म्हणतात की अरे दिप्या, कधीपासून काम करणार आहे, सकाळपासून त्या कामाच्या मागं लागलायस, किती वेळ काम काम काम, चल आमच्यासोबत. तेव्हा दिप्या म्हणतो की बापू आज जरा कामाचा लोड आहे, आज कसल्याही परिस्थितीत मला प्रोजेक्ट पूर्ण करून सबमिट करायचा आहे. त्यावर मोना म्हणते की असं असेल तर मग मी तरी जाऊन काय करू. बापू म्हणतात की अरे दिप्या, काम होत राहतील पण चल. त्यानंतर दिप्या म्हणतो नाही बापू, मी वाटलंच तर मागून येईन आणि नाही आले तरी अमोल मला तू सगळ्याचे फोटो पाठव. अमोल म्हणतो की दिप्या मामा, तू नाहीस तर मज्जा येणार नाही बरं का. दिप्या म्हणतो की अरे भाचे सरकार, आता एवढं बोलून मला तू काय साड करतोस का, तू जा आणि मला फोटो पाठव, का महत्त्वाचं आहे की नाही. अमोल बोलतो की बरं ठीक आहे मामा, मी लवकर येतो. असं म्हणून सगळेजण निघून जातात. सगळेजण आपल्या गाडीत बसतात आणि आसगावात जायला निघतात. जशी गाडी आसगावात पोहोचते तसे गावातले सगळे मंडळी आपल्या गाडीच्या आजूबाजूला येऊन आप्पीचं आणि अर्जुनचं कौतुक करायला चालू करतात. तिथे सगळे आलेले असतात. त्यातले काही जण म्हणतात की अरे हा मुलगा एवढा मोठा झाला का. त्यावर बापू म्हणतात की हो, हा अर्जुनचा आणि आप्पीचा मुलगा आहे, नाव अमोल आहे. त्यानंतर सगळेजण खूप खुश होतात. त्यातली एक बाई म्हणते की अगं आप्पे, हा पूर्ण अर्जुनवरच गेलाय की. त्यानंतर अमोल म्हणतो हो, मी बाबासारखा आहे पण मी हुशार मासारखा आहे. हे सगळं ऐकून त्याचं नॉलेज बघून सगळेजण हसतात आणि कौतुक करायला चालू करतात.
त्यातले काही गावकरी म्हणतात की तुमच्या दोघांचा जोडा खरंच शंकर पार्वतीसारखा आहे. तुम्ही दोघांनी कायम एकत्र राहा आणि तुम्हा दोघांना एकत्र बघून आम्ही खरंच खूप खुश आहे. हे बघून आप्पी अर्जुन जरा नर्वस होतात आणि एकमेकांकडे बघतात. बापू खूप अभिमानाने सगळ्यांशी बोलत असतात. सगळेजण म्हणतात की बरं ठीक आहे, आता खूप उशीर करायला नको, आपण देवाचं दर्शन घेऊया असं म्हणून सगळे मंदिरात जातात. मंदिरात गेल्यानंतर एक जोडपं त्यांच्यापाशी येतं आणि सांगतात की मॅडम, मी सुद्धा तुमच्यासारखा अभ्यास करून एक अधिकारी बनायचा प्रयत्न करते. आप्पी म्हणते की अरे वा, चांगली गोष्ट आहे, आपण दोघे मिळून सगळे मिळून आपण आसगावाला आपल्या पुढं घेऊन जाऊ. असं म्हटल्यानंतर ती त्यांना काही चांगले सल्ले देते आणि आपल्या कामाला लागते. जसे मंदिरात आप्पी अर्जुन जातात तसे त्यांना सगळं पूर्वीच्या गोष्टी आठवायला लागतात. आप्पीला तिचा शहनशाह आठवायला लागतो. त्यांनी केलेल्या लपाछपी आणि शहनशाहने केलेला आप्पीचा पाठलाग हे सगळं अर्जुनला आणि आप्पीला आठवायला लागतं. थोड्या वेळासाठी ते आपल्या पास्टमध्ये जातात आणि तेच लाईफ एन्जॉय करतात. सगळं हे सगळं अमोल डोळ्यांनी उघडे ठेवून खूप कौतुकाने बघत असतो. इकडे रुपाली आपल्या रूममध्ये साफसफाई करत असते आणि आर्या तिथे येते. आर्या रुपालीला बघून म्हणते की काय ताई, तुम्ही मला का बोलवून घेतलं? रुपाली म्हणते की अगं आर्या, मी तुला बोलवून घेतलं कारण. त्यावर आर्या म्हणते ताई, तुम्ही आता माझ्याशी काहीसुद्धा बोलू नका, तुमच्यामुळे माझ्यापासून अर्जुन अजूनच लांब गेला. रुपाली म्हणते की अगं आर्या, असं काय करते, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आर्या म्हणते की जाऊ बाई, आता ना तुम्ही तर बासच करा, विश्वासाच्या गोष्टी तुम्ही करूच नका. अर्जुनला आणि मला एकत्र आणण्यासाठी तुम्ही जे काही केलं त्यांनी अजून माझ्यापासून अर्जुन लांबच गेला. आता तर अर्जुन माझ्या आयुष्यात परत येतोय की नाही हीच मला शंका वाटते. रुपाली म्हणते की आर्या, थोडा विश्वास ठेव माझ्यावर, मी बघ काय करते ते. आर्या म्हणते की बास जाऊ बाई, खूप ठेवला तुमच्यावर विश्वास, आता आम्हाला तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तेवढाच स्वप्नील तिथे येतो आणि म्हणतो की आर्या, तू इथे कशी काय? त्यानंतर रुपाली म्हणते की मीच बोलवून घेतलं तिला. स्वप्नील बोलतो की आर्या, तुला एक मला सल्ला द्यायचा आहे. आर्या म्हणते काय? स्वप्नील म्हणतो की आप्पी आणि अर्जुन एकत्र आलेले रुपालीला नको आहेत आणि त्यासाठी ती वाईट मार्गाचा वापर करते. मी तुला एकच सल्ला देतो की तू तिच्यापासून लांब राहा. हे बघून आर्या अजूनच रागात तिथून निघून जाते. रुपाली म्हणते की अहो, हे तुम्ही काय बोलताय? स्वप्नील बोलते की हे बघ रुपाली, तू ह्या सगळ्यापासून लांब राहा. मी तुला ह्याचाच त्रास देतो की तू अजून त्यांच्याविषयी विचार केलास तर तू अजून वाईट काही काही करशील. तुला हाच सल्ला आहे की तू त्यांच्यापासून लांब राहा, म्हणजे तुझ्या मनात त्यांच्याबद्दल वाईट विचार येणार नाहीत, असं म्हणून तो तिथून निघून जातो. रुपाली स्वप्नील गेल्यानंतर म्हणते की अहो, ह्या आप्पीनं माझ्या घराला लांब केलं ना, आता हिलासुद्धा मी सोडणार नाही. मी काय करणार आहे हे तिला अजून माहीत नाही. तिच्या आयुष्यात आता कोण येतं आहे आणि कोणाची एंट्री होते हे तिला माहीत नाही. अशी रागात ती हातातला टॉवेल झटकत बोलत असते. इकडे मनी म्हातारीचा अवतार घेऊन आलेली असते. तिथे काही मुलं बॉल खेळत असतात. तिथे तिच्यापाशी जातो. मनी त्या बॉलाला पिन मारून सगळा फुसका करते आणि हातातला बॉल पूर्ण फुसका झालेला त्यांच्यापाशी टाकते. अशी कोणी म्हातारी वेड्यासारखी आहे म्हणून सगळेजण तिच्याकडे बघत असतात. ती आपल्या आप्पीच्या घरासमोर जाते. घरासमोर गेल्यानंतर ती म्हणते की आप्पे, आपली तर जुनी ओळख आहे, मला तर ओळखशीलच. हे सगळं बोलून झाल्यानंतर ती मोठ्या मोठ्यानी हसायला लागते. वरून मोना बघते. मोना म्हणते की कोण आहे, काय पाहिजे? त्यावर मनी म्हणते की आहे का कोणी घरात, खाली येतं का? हे बघून मोना खाली यायला निघते. तेव्हा मनी म्हणते की आप्पे, तू तुझ्या पोरासोबत खुश राहशील आणि माझ्या पोराला तू येड्याच्या इस्पितळात टाकशील, मी होऊ देणार नाही. माझं पोरगं येड्याच्या इस्पितळात आहे आणि तुझं पोरगं तुझ्यापाशी खूप प्रेमाने आहे, हे मी कधीच होऊ देणार नाही. जेवढा त्रास माझ्या पोराला झाला आहे त्याच्यापेक्षा जास्त त्रास आता मी तुझ्या पोराला देणार, असं म्हणून अजूनच ती मोठ्या मोठ्यांना हसते आणि उभं राहून तिचा डायलॉग बोलते. त्यानंतर ती मोना बाहेर यायची वाट बघत असते. सगळेजण दर्शन घेतात. सगळेजण आप्पीना अर्जुनला घरी चहा पाण्याला बोलवतात, पण उशीर झालाय म्हणून आप्पी टाळाटाळ करते. बापू म्हणतात की आलोय तर आपण आपल्या घरी जाऊन येऊ, म्हणून सगळेजण घरी जायला निघतात. जसे आप्पीच्या घरी जायला निघतात तसं तिला सगळं पहिल्याचं आठवतं. तिला अर्जुननी केलेल्या सगळ्या करामती आठवतात आणि तिला खूप आनंद होतो. हे सगळं बघून आप्पी म्हणते की इथं आलं की मला सगळं पहिल्यासारखं आठवते. अमोल म्हणतो की का तुम्हाला आठवतं? आप्पी म्हणते की आठवतं बाळा, काही गोष्टी आपल्या जवळच्या असतात त्या आपल्याला सारख्या आठवतात, असं म्हणून ते दोघं आप्पी म्हणते की वर चल मी जाते असं म्हणते आणि अर्जुन मागेच उभा राहतो. बापू येतात आणि म्हणतात की आर्जा, एक गोष्ट खरी आहे की तू आणि आप्पीच एकत्र राहू शकता. मला असं वाटतं की तू अजूनसुद्धा व्यवस्थित निर्णय घ्यावास, म्हणून ते तिथून निघून जातात. अर्जुन मनाशीच म्हणतो की एकदा मी आर्याला भेटून तिला व्यवस्थित समजवून मगच मी माझ्या मनातलं आप्पीला सांगणार, तरच पुढचं काही पाऊल उचलता येईल असं म्हणतो. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.